हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि थंडी एवढी आहे की बोलायला पण जमना, आज खूपच अशी थंडी आहे. आणि जम्मूत वातावरण आजकाल खूपच खराब व्हायला लागलं आहे. असं सगळे रोज म्हणतात आता थंडी कमी येईल कमी येईल, पण अजून काही थंडी कमी नाही आली आणि खूपच थंडी वाढायला लागल्या रोजच्या रोज. आणि खूप म्हणजे खूप थंडी आहे, त्यामुळे असं बोलताना पण जास्त सरळ बोलायला येत नाही थंडीमुळे. आणि आता बघा सकाळचे अकरा वाजले आहेत तरी माझी कामं आवरली नाहीत घरातली, कारण थंडी खूप असल्यामुळं कामं करायला मनच होत नाही. आता इथं बेड वगैरे सरळ लावायचा आहे. कुणालला थोड्या वेळापूर्वी उठवला मी, त्याला नाश्ता वगैरे दिला. आणि अर्णवचे काही ऑनलाईन क्लास चालू आहेत, कारण थंडी जास्त असल्यामुळे स्कूल ओपन होणार होते पण नाही झाले, ऑनलाईनच क्लास सुरू केले आहेत. कारण माहीत नाही अजून किती दिवस थंडी असेल, कारण आता थंडी कमी येईल, फेब्रुवारी महिन्यामध्ये थोडी कमी येईल, मग अजून आठ दहा दिवस आहेत. तर म्हटलं चला त्यांचे तोपर्यंत ऑनलाईन क्लास घेतील. चला मग आता मी दाखवते माझं काय काय आज काम चालू आहे. आणि माझा नाश्ता वगैरे झाला, मुलांना पण नाश्ता दिला. अजून दोघांना ते आंघोळ घातली नाही, माझी आंघोळ झाली, कारण थंडी जास्त आहे. म्हटलं चला बघूया दुपारी ऊन आलं तर मी त्यांना आंघोळ घालीन. आणि आता इथं चाललंय कुणालचं मस्ती करायचं. मी सगळे ब्लँकेट वगैरे खाली टाकलं तर मला फोल्ड करायचे आहेत, त्याच्यावरती निवांत झोपलाय कुणाल. चला मग मी आता पटपट कामं आवरते आणि दाखवते आजचं माझं रुटीन काय काय आहे ते. आणि आता इथं बघा बेड वगैरे पूर्ण क्लीन करून घेतला, सगळे हातरून वगैरे फोल्ड करून घेतले. आणि इथं बघा कुणालचं चाललंय खेळायचं काय ना काहीतरी. अजून आंघोळ वगैरे झाली नाही, बघेन दुपारी येऊन पडलं तर दोघांना आंघोळ घालीन. थोडीशी त्यांना खोकला सर्दी झाली आहे, कारण थंड वातावरण आहे तर मुलांचं कसं काय ना काहीतरी खात राहतात आणि लगेच खोकला सर्दी येते. आणि इथं माझं मोबाईलचं स्टँड आहे, त्याच्यावर त्याचं खेळायचं चालू आहे. चला मग माझी बाकीची कामं करते मी पटपट. आणि इथं नाश्ता वगैरे झाला आहे आणि मला अजून भांडी वगैरे क्लीन करायचे आहेत. आणि आज मी ना नाश्त्याला शिरा बनवला होता, म्हणजे आपला तो गरा म्हणतात गावाकडे, तो बनवला होता, कारण मला आवडतो पण आणि मुलांना पण आवडतो. चला म्हटलं आज चला मस्त असा शिरा बनवूया. आणि आता नाश्ता वगैरे बनवून झाला आहे, चला भांडी वगैरे क्लीन करतो. जास्त नाहीत भांडी, थोडीफार भांडी आहेत तर पटपट क्लीन करून घेते. त्याच्यानंतर कपडे धुवायचे आहेत, कपडे थोडीशी धुणार, जे आपली मेन आहे ते, बाकीचे एक्स्ट्रा आहे ते अशीच ठेवून देणार. नंतर जेव्हा ऊन पडेल तेव्हा धुवून, कारण मोठमोठे स्वेटर वगैरे आहेत ना ते रोजच्या रोज धुतले की सुकत नाहीत. तर म्हटलं जेव्हा ऊन जास्त येईल तेव्हा मी त्यांना धुवून टाकेन, बाकीचे आहे तोपर्यंत धुवूया. चला मग आणि आजचं वातावरण दाखवते मी तुम्हाला.
आणि बघा जम्मूचं वातावरण असं आहे, एकदम असं म्हणजे थंड वातावरण आहे. ऊन तर पडतलेलंच नाही. थोडंसं काही धुकं जास्त होतं, आता थोडं थोडं कमी झालं आहे, पण अशा प्रकारे आहे. आणि इथं ना कुणाला थोडासा अभ्यास दिला आहे मी. मी म्हटलं थोडा वेळ अभ्यास करून, तिथंच आहे बघ, थोडा वेळ अभ्यास करून घे आणि त्यानंतर मग ऊन जर पडलं तर तुला मी खाली खेळायला सोडीन. असं काय वाटत नाही ऊन पडेल आज, पण थोडं त्याला असं म्हटलं ना मग तो छान अभ्यास करेल. तर म्हटलं त्याला मी ऊन पडलं तुला खाली खेळायला सोडते मी. तर आता चाललाय त्याचा अभ्यास. आणि सकाळ सकाळी कसं मुलांना थोडा अभ्यास करायला मूड असतो, तर म्हटलं चला सकाळ सकाळी अभ्यास करून घ्या. आणि छान आता चाललंय. आणि कुणालचं ह्या वर्षी मला ॲडमिशन करायचं आहे स्कूलमध्ये, त्यामुळं त्याच्याकडे थोडं जास्त लक्ष देऊन त्याला सगळ्या गोष्टी मला शिकवायच्या आहेत, कारण नंतर जास्त प्रॉब्लेम येणार नाही. तर म्हटलं चला आता त्याला टाईम आहे, मार्च एप्रिलमध्ये त्याचं मी ॲडमिशन करीन, तोपर्यंत त्याला सगळ्या गोष्टी मला शिकवायच्या आहेत. आणि चाललंय बघा त्याचं छान आता अभ्यास वगैरे करायचं. आणि अभ्यास करताना ना खूपच नोटंकी करतो, पण टी व्ही वगैरे बघताना असं काय होत नाही, अभ्यास करतानाच सगळ्या गोष्टी होतात. कुणाल चल पटपट सरळ म्हणत काढ, तोंडानं बोलून काढायचं, चल बोल पटपट. काय लिहिलंय ती सांग लवकर. Cat, C A T cat. हां, असं बोलत बोलत लिही. चला मग त्याला करून द्या अभ्यास आणि मी माझी बाकीची कामं आवरते. आता मला भांडी वगैरे साफ करायचे आहेत, पटपट आवरते. आणि आता माझं किचन वगैरे सगळं क्लीन झालं आहे. आणि किचन वगैरे बघा सगळं क्लीन झालं छान. आता आवरले. आता मला दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. कपडे भिजत घातले आहेत, कपडे थोड्या वेळाने धुईन, तोपर्यंत थोडीशी तयारी करून ठेवते. आता कणिक वगैरे मळून घेतली. मग आज मला पत्ता कोबीची भाजी बनवायची आहे सुकी, तर चला मग पत्ता कोबी चिरूया. आणि किचन क्लीन असलं ना मग परत स्वयंपाक वगैरे बनवायला छान वाटतं. तर म्हटलं पहिलं किचन आवरून घेते, त्याच्यानंतर कपडे बाकी सगळं काम आवरूया. चला मग आता जरा पत्ता कोबी आहे तो चिरून ठेवते, त्याच्यानंतर कपडे धुवून घेते आणि मग स्वयंपाकाला घालते. आणि ना इथं थंडी जास्त असल्यामुळे मी काय भाजी वगैरे आणायला गेली नाही. मी फौजींना भाजी आणायला सांगितली होती. तर बघा पत्ताकोबी कसा दिलाय. आणि फौजींचं कसं असतं म्हणजे असं बघत वगैरे नाहीत बाबा कसं आहे, डायरेक्ट जे देतील ना जे दुकानदार ते घेऊन येतात. तर बघा किती खराब आहे आणि असं म्हणजे जास्त त्याला असं म्हणजे कठीण नाही, एकदम पोकळ आहे आणि आतमधून पण एकदम पोकळ आहे, जास्त असा चांगला नाही. आता मी फौजींना म्हटले ना तर फौजी मला म्हणतील की मग तुझं तूच घेऊन येत जा भाज्या, कारण फौजी असं जास्त बघत बसत नाहीत की कुठली भाजी कशी आहे, चांगली आहे का. फक्त सांगतात त्या दुकानदाराला की हे हे द्या आणि फौजी घेऊन येतात घरी. आणि बघा काहीच नव्हतं, एकदम हलका हलका असा पत्ताकोबी आहे. मी म्हटलं थोडं मंचुरियन वगैरे बनवीन, पण काही ह्याचं बनणारच नाही, कारण असा एवढा काही चांगला नाही हा पत्ता.
आता चला मग भाजी वगैरे चिरून घेतो. आणि मला काही पत्ताकोबी जास्त आवडलं नाही, पण आता वेस्ट तर कसा घालवायचं, तर म्हटलं चला थोडा आहे तसा थोडासा साफ करून मी घेतला आहे. आणि आता इथं बसून चिरत आहे छान, कारण भाजी आता म्हटलं बनवायला वगैरे पाहिजेच आणि दुसरं काही जास्त भाजीला नव्हतं तर आहे त्याला यूजच करूया. आणि फौजींचं कसं असतं म्हणजे ना जास्त असं दुकानदाराला विचारत वगैरे बसत नाहीत, कसं काय जसं देतील तसं घरी घेऊन येतात. म्हटलं ठीक आहे चला काही हरकत नाही, आता आणलाय तर बनवूया. आता चला मी पटपट चिरून घेते आणि त्याच्यानंतर बाकीची कामं पण आवरते. आणि बघा पत्ताकोबी आणि ही कांदा मिरची सगळं चिरून घेतलं आहे. थोडंसं आता टॅमॅटो पण चिरून घेते. आणि एवढी भाजी पुरेशी आहे, कारण मुलं वगैरे एवढं आवडीनं खात नाहीत, त्यांना थोडं जबरदस्तीचं खावं लागते. तर चला म्हटलं एवढी बास होईल. आणि पत्ताकोबीची भाजी कशी जास्तच होती, तर म्हटलं चला बास होईल एवढी. आणि आता इथं भाजी वगैरे चिरून झाली, पटपट मी कपडे वगैरे धुवून घेते. चला मग आवरते पटपट कामं, भेटते थोड्या वेळात. आणि आता इथं मी कपडे वगैरे धुतली होती आणि कपडे सुकवायला खाली आली होती. बघा आता हे कपडे एवढी सगळी सुकवली आहेत. तर चला म्हटलं थोडा वेळ उन्हामध्ये बसते. मी खालून उन्हातून थोडं बसून आलो, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवला. मस्त मस्त अशा चपात्या वगैरे बनवून झाल्या आहेत. आता फौजी येतील थोडा वेळ. अजून मला डाळ बनवायची आहे. आणि इथं इथं बघा पत्ताकोबीची भाजी थोडीशी बनवली आणि कुकरमध्ये भात वगैरे बनवून ठेवला आहे. आणि चला मग आता मी पटपट डाळ वगैरे फोडणी टाकतो, फौजी येतीलच आता आणि जेवून घेतो. आणि आता आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे. फौजी जरा लेट आले, फौजींना आता जेवायला दिले. आणि भांडी वगैरे बघा आता इथं पडल्यात. आणि भांडी घासायचं म्हणजे सगळ्यात मोठं काम आहे थंडीच्या दिवसात. काही नाही हरकत, चला भांडी तर घासून घेतलीच पाहिजेत, कारण भांडी आपल्याला लागतात, त्यांना ठेवून पण चालत नाही. आणि लवकर जेवढं घासेल ना तेवढं बरं असतं, नाही आळस केला ना परत आणि भांडी घासायला खूपच आळस येतो. किचन कट्टा वगैरे सगळं मला पुसायचं आहे. आज काही जास्त भांडी नाहीत, कारण मी ला नाश्ता वगैरे झाला लगेच भांडी साफ करून ठेवली होती. थोडीशी आहेत तर चला पटपट घासून घेते. फौजींचा एका साईडला जेवण करायचं चालू आहे. चला म्हटलं ते जेवण करतात तोपर्यंत आहे तेवढी भांडी वगैरे सगळी घासून घेतो. आणि आता ऊन थोडा वेळ पडलं होतं, परत आणि ऊन गेलं आहे. आता पूर्ण थंड असं धुकंसारखं झालंय. थोडा वेळ ऊन येतं, कधी थोडी थंडी असं चालू असतं दिवसभर. पण असं नाही की ऊन आलं की थंडी कमी आहे, थंडी आणखी वाढतच आहे, थंडी काही कमी नाही. चला मग आता पटपट भांडी घासते आणि मला अजून कुणाला पण झोपवायचं आहे. पहिले भांडी घासून घेते, नंतर झोपवते. आता फौजी आले आहेत तर कुणाल तिथं त्यांच्यासोबत खेळत आहे, त्यामुळं थोडा वेळ तो खेळून दे, नंतर मग मी त्याला झोपेन भांडी वगैरे घासून. चला मग आवरते.
आणि आता माझं किचन वगैरे <clears throat> clean करून झालं आहे, भांडे वगैरे सगळं साफ करून झालं, किचन कट्टा हे सगळं क्लीन केलं. आणि कसं असतं, भांडे वगैरे आहेत ना त्यांना आपण रोजच्या रोज क्लीन करावंच लागतं. कपड्याचं कसं असतं, जास्त कपडे असले तर म्हणतो चला उद्या ठी म्हणजे धुवूया, थंडी जास्त आहे. पण भांड्याचं असं काही नसतं, भांडे आपल्याला रोजचं लागतात आणि माझ्याकडे भांडी कमी आहेत, त्यामुळं कसं ज्या त्या टायमाला सगळे धुवून ठेवावे लागतात. आणि कपड्यांचं नाही, कपड्यांचं आरामात चालतं, आरामात धुवून टाकले तरी चालतात. चला मग आता थोडं बघते बाकीचं आणि काय काय काम आहे. चला मग. आणि बघा आता पूर्ण इथं थंडीचं वातावरण झालं आहे आणि पहाडी एरिया असल्यामुळं ना मोसम दिवसातून किती वेळा बदलतो त्याला काही हेच नसतं. कधी अचानक ऊन येतं, कधी अचानक थंडी, कधी अचानक धुकं. आणि असं पहाडी एरियामध्ये असं म्हणतात की वातावरण खूप वेळा दिवसभर बदलतच राहतं. आता एकदम गार अशी हवा सुटली आहे आणि ऊन तर बिलकुल गेलं, पण मुलांचं अजून खेळायचं खाली चालूच आहे. आणि आज कुणालला फौजीने झोपवलं आहे, त्यामुळे माझं एक काम कमी झालं आहे. बाकी आमच्या बिल्डिंगमधली आहेत मुलं, ते खेळत आहेत. कुणाल झोपला आहे आणि अर्णवचं काही ना काहीतरी खेळायचं चालू आहे. चला मग बघूया आपण. आणि आता मला कपडे वगैरे घडी घालायचे. कुणाल अजून झोपलाय. आणि काल रात्री ना फौजींची नाईट ड्युटी होती, तर नाईट ड्युटीला हे स्लीपिंग बॅग वगैरे घेऊन गेले होते. आणि त्यांना खूपच थंडी वाजली, ते म्हटले आज ऊन पडलं तर स्लीपिंग बॅग वगैरे उन्हात टाक. आणि आज थोडंसं ऊन पडलं सकाळी म्हणून मी लगेच नेऊन टाकली उन्हामध्ये. आणि आता वातावरण पॅक झाले तर म्हटलं चला घरी नेऊया, नाही आणखी गार पडून जाईल. आणि कपडे वगैरे आहेत घडे करायचे आहेत सगळे मला. आणि हे बघा अशा प्रकारे आहे फौजींची स्लीपिंग बॅग. माहीत नाही याच्यामध्ये कसे झोपतात, कारण असं दिसायला तर एवढी छोटी वाटतं, पण फौजी म्हणतात की कम्फर्टेबल आहे आम्हाला, रात्रभर याच्यात छान झोप निघते आणि जास्त थंडी पण वाजत नाही. तर चला आज थोडीशी उन्हात सकाळ सकाळी थोडं ऊन लागलं तर मी उन्हामध्ये टाकली. आता ऊन गेलं तर म्हटलं घरी घेऊन जाऊया. चला आता हिला घडी करून ठेवते मी. बघा असं छान असा रोल करून ठेवला आहे. आणि त्यांची याची एक बॅग आहे, त्या बॅगमध्ये ठेवते परत, म्हणजे व्यवस्थित राहते. आणि फौजी नाईट ड्युटीला बेडशीट आणि ती स्लीपिंग बॅग एवढंच घेऊन जातात, जास्त काही नेत नाहीत, कारण खाली बेडवर ते अंथरण्यासाठी बेडशीट लागतं आणि अंगावर स्लीपिंग बॅग असली की होऊन जातं. चला मग आता मी सगळं पटपट फोल्ड करून घेते.
आणि इथं ना कपडे सुकायला दोन तीन दिवस लागतात. आणि ज्या दिवशी आपलं हे होतं ना, श्रीराम आपल्या घरी आले, त्या दिवशी मी साडी वगैरे नेसली होती आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर कपडे धुतली आणि आत्ता वाळल्यात. म्हणजे खूपच वेळ लागतोय, लगेच वाळत नाहीत. तरी साडी हलकी आहे त्यामुळे लवकर वाळली नाही. बाकीचे कपडे दोन तीन दिवस तर लागतातच, कारण ऊनच नसल्यामुळं असं प्रॉब्लेम येतात. खूप मुश्किल आहे इथं कपडे वगैरे वाळवणं पण खूपच मुश्किल आहे. कधी कमी रात्रीचा आम्ही हीटर वगैरे लावतो आणि असं सगळीकडे कपडे वगैरे इथं म्हणजे जे पडद्याचे स्टँड वगैरे आहे त्याच्यावरती कपडे टाकून ठेवतो, मग रात्रभर सुकून जातात. चला मग आता मी सगळे कपडे पटपट घडी घालतो, नंतर बोलते तुमच्याशी. आणि आता संध्याकाळचे चार वाजले आहेत. आता थोडासा चहा वगैरे झाला आमचा, फौजी गेले ड्युटीला. चला मग मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता मला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण बनवायचा, थोड्या वेळानं बनवीन, थोडं झाडू वगैरे मारून घेईन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके बाय, जय महाराष्ट्र.